चला नमस्कार. काय चाललं? काय घोटाळा केला काल तुम्ही? आमच्या बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हण, रेल्वेचे टायर पंक्चर केले म्हण. त्यासाठी मला यायला लागलं इंडियातून भारतामध्ये. पहिला हवालदार होता, आता इन्स्पेक्टर झालो. पिस्तूल संकन गोळ्या घरी. आता एका गोळीत काल नव्वद लोक मारले मेलेले, मध्ये जिवंत घावले नाही. आणि काल पेनार लोक सोडून दिले, बिगर पेना अटक केले का पेत ना म्हणून. पेनारला सबसिडी, बिगर पेना हातकाडी, बायकोचा मार खाईन त्याला पंधरा हजार सबसिडी. ही शासनाने स्कीम काढलेली आहे. आणि मला फोन करा बॅटरी काढून. माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव साठ तीन बोकडे एक पाच डबल आठ, अठ्ठ्याण्णव सतरा पोता अतरा कुठे पोतरा. धरलं पकडतं माझं नाव सांगा. पहिला हवालदार होता तर इन्स्पेक्टर झालो आणि बदली झाली आता इंडियातून भारतामध्ये. काल हेलिकॉप्टर उतरला हरभरा झाडाखाली, नव्वद पोते डिझेल लागले यायला. आणि मला बी काही कमी नाही. आता मी बी काल ऊस लावला पत्र्यावर चाळीस एकर, चोलीत पाईपलाईन आहे, हवादात मोटर आहे, रोडवर भुईमुग आहे, बंदोबस्त कडे काय केस नावेकडे आणि पंचनामा स्वतःकडे. आवाज बंद, तोंड चालू ठेवायचं. आणि लग्न माझ्या सासऱ्याचं आता मुंबईला लग्न आहे, दिल्लीला वरात आणि अमेरिकेला जेवण आहे. जेवण बी काय कमी नाही, मिठाचे लाडू आहे, बरबड्याच्या पोह्या आहे, राखेल टाकून पुऱ्या आहे, थुका लावून चपात्या आहे. हात बांधून यायचं, तोंड बांधून जेवायचं, तव्याने तोंड पुसायचं, चायनीचं पाणी प्यायचं, लोगो लोगो पायाचं, चिखलात लोळायचं, गाडीचं बसायचं, लग्नाला निघायचं. यंदा लग्न पुढच्या वर्षी हळद आहे. मुंबईला लग्न आहे, दिल्लीला वरात आणि अमेरिकेला जेवण आहे. आणि बॅटरी काढून फोन करा, आवाज बंद, तोंड चालू ठेवायचं आता. आणि काल बर्फा लागलेले मग चाळीस पोती पेट्रोल नाही ते इजवाला, काल पेट्रोल नाही इजून आलो. आणि सरांची डायरेक्ट बदली आता सर. आणि मला फोन करा बरं का तुम्ही आता. तुमचा फोटो आला तर सरकार रेडवला, बैलगाडीच्या काचा फोडून फरार झाले म्हणून. त्यासाठी मला यायला लागलं. काल हेलिकॉप्टर उतरला हरभरा झाडाखाली आणि नव्वद पोती डिझेल लागले यायला. जाऊ दे, आपले माणसं मग सोडून देतो. पिस्तूल संगन गोळ्या घरी आता. एका गोळीत काल नव्वद लोक मारले मेलेले, म्हणजे जिवंत घावले नाही ना. बंदोबस्त कडक आपला, शांततेचा बंदोबस्त फक्त. आवाज बंद, तोंड चालू ठेवायचं, हात बांधून यायचं आणि तोंड बांधून जेवायचं, म्हणजे लाजाचं काम नाही. तव्याने तोंड पोसायचं, चायनीचं पाणी प्यायचं, लोगो लोगो पाहायचं, चिखलात लोळायचं, गाडीचं बसायचं, लागलं निघायचं. चला काकू चला, लग्नाला चला, पोरं बांधा खामाला, कुत्रे का काकाला, लोगो लोगो पाया, चिखलात लोळा, गाडीत बसा. कुठे गेले धोरपी शेंबूड ओरपी, कुठे गेले पारे नवऱ्याला मारी. आणि फोन करा आता बॅटरी काढून, बंदोबस्त कडे काय. ओके.